आज एक गंमत झाली खरं तर. आज योगायोगाने इथे यायच्या आधी डीपीडीसीची मीटिंग होती आणि एक लोकशाहीचा एक वेगळा अनुभव तिथे मला. आम्ही तिथे डीपीडीसीच्या मीटिंगला मी आज शिरेस्तोवर आदरणीय पवारसाहेब, अमोलदादा सगळे बसलेले होते आणि त्याच्यानंतर पालकमंत्री तिथे आले. एक गोष्ट आदरणीय पवारसाहेब माझे वडील म्हणून मी म्हणत नाही आहे, पण खूप शिकण्यासारखी आज मी पाहिली की जेव्हा पालकमंत्री मीटिंगला आले तेव्हा आदरणीय पवार साहेबांसकट प्रत्येक जण त्या हॉलमध्ये उठून उभा राहिला. ही एक आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना शिकण्यासाठी गोष्ट. म्हणजे पवार साहेब तिथे बसले असते तर कोणी टीका केली नसती, पण पवार साहेबांनी तो प्रोटोकॉल पाळला की मी एक खासदार म्हणून या मीटिंगला आलोय, पण ह्या पदावर आज पालकमंत्री म्हणून जी व्यक्ती बसली आहे त्या व्यक्तीचा पदाचा मान सन्मान झाला पाहिजे. ही कैलासवासी यशवंतराव चव्हाणांची शिकवण आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत आणि हे प्रत्येक कार्यकर्त्याला माझ्यापासून सगळ्यांनी याची नोंद घेतली पाहिजे.